कलर्स मराठी वाहिनीचे प्रोग्रामिंग हेड आणि दिग्दर्शक केदार शिंदे सध्या त्यांच्या बिग बॉस मराठीच्या संदर्भात केलेल्या वक्तव्यामुळे चर्चेत आले आहेत. रितेश देशमुख यांची या पर्वासाठी निवड का झाली, ते या पर्वाला मिळत असलेल्या प्रतिसादाबद्दल त्यांनी अलीकडेच एका मुलाखतीत भाष्य केले आहे. केदार शिंदे यांनी या मुलाखतीत स्पष्ट केले आहे की हा शो रिॲलिटी आहे की स्क्रिप्टेड आहे. केदार शिंदे यांनी अलीकडेच अमोल परचुरे यांना दिलेल्या कॅचअप या यूट्यूब चॅनलवरील मुलाखतीमध्ये असे म्हटले आहे की सध्याच्या बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वामध्ये सहभागी झालेल्या सर्व स्पर्धकांशी त्यांनी शो सुरू होण्यापूर्वी भेट दिली होती. दिग्दर्शकाने त्यांच्या वैयक्तिक आयुष्याविषयी त्यांच्याशी गप्पा मारल्या होत्या. ते म्हणाले की बिग बॉस मराठीच्या पहिल्या पर्वासाठी मला स्पर्धक होण्यासाठी विचारण्यात आलं होतं आणि आज मी त्या स्पर्धकांना भेटलो होतो. तेव्हा माझी काय मानसिकता असेल तशीच त्यांची देखील झाली असेल कदाचित. ते पुढे म्हणाले की हे लोक कसे आहेत हे जाणून घेण्यासाठी त्यांच्यासाठी फार महत्त्वाचं होतं, कारण बिग बॉसचा दरवाजा उघडल्यानंतर कोणाचेच राज्य नाही आहे. केदार यांनी स्पष्ट केले आहे की हे स्क्रिप्टेड आहे वगैरे या कल्पना थोटांड आहेत. सोशल मीडिया फार स्वस्त झालं आहे आणि त्यांना असं वाटतं की हे स्क्रिप्टेड आहे. मी तिथे काम करतो, त्यामुळे मला माहीत आहे की हे लोक काय करतात आणि त्यानंतर ते सगळं एडिट करून जेव्हा समोर सादर होते, ही प्रक्रिया अत्यंत क्रिस्टल क्लिअर आहे. केदार यांनी म्हटलं की बिग बॉसच्या घरात इतर कोणीच जाऊ शकत नाही आणि त्यांच्याशी संपर्क साधू शकत नाही. त्यांनी असेही म्हटलं की अलीकडेच गणेशोत्सव स्पेशल एपिसोडसाठी अनिता दाते, संदीप पाठक, उत्कर्ष शिंदे यांना आतमध्ये पाठवलं होतं, पण ते तेवढ्यापुरतंच ते मर्यादित होतं. केदार यांनी स्पष्ट केले की पाहुणे म्हणून गेलेले कलाकार अर्धा अर्धा तास गप्पा मारत आतमध्ये थांबतात, असं होत नाही. केदार शिंदे म्हणाले की 24 तास कॅमेरे चालू असतात, 100 कॅमेरे आहेत आतमध्ये आणि त्यातून काहीच सुटत नाही. हे बिग बॉस मराठी स्क्रिप्टेड नाही. 24 तासामधील महत्त्वाचा मोंटाज छान पद्धतीने एका एपिसोडमध्ये मांडला जातो, असं मत केदार शिंदे यांनी व्यक्त केले आहे. तर तुमचं बिग बॉस मराठीबद्दल काय मत आहे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.